नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची अशी बातमी आलेली आहे. ती आनंदाची बातमी म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी एक रुपयात पिक विमा या योजनेसाठी अर्ज केला होता त्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची अशी बातमी आलेली आहे व ती आनंदाची बातमीच म्हणजे पिक विमा योजनेचे पैसे आता यायला सुरुवात झालेली आहे व तसेच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सुद्धा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, पिक विमा योजनेचे वाटप हे सुरू झालेले आहे. हे 14 जिल्हे पात्र सुद्धा झालेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, नेमके कोणते 14 जिल्हे पात्र झालेले आहेत, कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे येणार आहेत ते आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी सविस्तरपणे पाहूया. त्याआधी तुम्ही आपल्या जर का चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून असेच आणखी नवनवीन व्हिडिओ हे आपल्यापर्यंत येत जातील. चला तर शेतकरी मित्रांनो, अगदी सविस्तरपणे माहिती पाहूया. शेतकरी मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता 1 मार्च 2024 रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून एक नवीन GR प्रसिद्ध करण्यात आलेला होता. तो GR म्हणजे प्रधानमंत्री पिक विमा योजनेअंतर्गत खरीप 2022 व रब्बी 2022-23 मधील 80.110 मॉडेलनुसार राज्य शासनाने 110% पेक्षा जास्तीच्या नुकसान भरपाईची भारतीय कृषी विमा कंपनीला अदा करण्याची दायित्व रक्कम 231.28 कोटी इतकी रक्कम कंपनीला वितरित करण्याबाबत हा GR प्रसिद्ध झालेला होता. तर शेतकरी मित्रांनो, या GR नुसार तुम्ही इथे बघू शकता, भारतीय कृषी विमा कंपनीने सादर केलेली मागणी कृषी आयुक्तालयाची शिफारस विचार करिता प्रधानमंत्री पिक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम 2022 व रब्बी हंगाम 2022-23 मधील 80/110 मॉडेलनुसार 110% पेक्षा जास्तीच्या नुकसान भरपाईचे दायित्व रक्कम 231.28 कोटी इतकी रक्कम खालीलप्रमाणे वितरित करण्याची शासनाची मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, हे पैसे कंपनीला वितरित करण्यासाठी 1 मार्च 2024 रोजी हा GR प्रसिद्ध झालेला होता आणि आता जे काही पैसे आहेत ते शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये यायला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, नेमके कोणते 14 जिल्हे आहेत ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे ते आता आपण पाहूया. शेतकरी मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता, बुलढाणा, जालना, बीड, यवतमाळ, नाशिक, नांदेड, परभणी, लातूर, वाशिम, हिंगोली, अकोला, कोल्हापूर, औरंगाबाद आणि जळगाव या जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे यायला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची अशी बातमी होती. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसं काय वाटला खाली कमेंट करून सांगा आणि याविषयी अशाच आणखी नवनवीन माहितीसाठी आपल्या KK Marathi GR या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.